मित्रांनो, आयुष्य जगायचं ना बिनधास्त जगायचं, कारण की आयुष्यामध्ये फक्त जन्म आणि मृत्यू असतो. देवाने जेव्हा जन्म देतो तो एक पूल देतो आपल्याला आणि त्या पुलावरून चालायचं असतं. एका साईडला असतं जन्म आणि दुसऱ्या साईडला असतं मृत्यू आणि तो पूल असतं जगायचं. ते जगायचं कसं ना ते आपल्यावर सोडतं देव. परंतु मानव ना आज एवढ्या पैशाच्या मागं लागला आहे, आज जीवन दगदगीचं जीवन झालं आहे. मानवासारखं जीवन कुणाचं नाही, कोणत्या प्राण्यांचं नाही. मानव हा एकमेव आहे की त्याला देवाने सगळं काही दिलं, पण माणसाला जगता येत नाही. माणूस विचारच करत नाही, आपला जन्म झाला आहे, आपल्याला आता मरायचं आहे. माणूस फक्त काय करतो का आयुष्यभर काम करत राहतो, टेन्शन घेतो, दगदगीचं जीवन जगतो. आज काय करायचं, उद्या काय करायचं. आजचा दिवस तुम्ही आनंदित जगा ना, उद्या जे होईल ते होईल, पण आजचा दिवस आहे तो आनंदित जगा. प्रत्येक दिवस येणारा आनंदित जगा, पुढे ॲटोमॅटिक सुधारत जातं. टेन्शन घेऊन जगा नका. माणूस एकदा मेला ना तर विषय संपून जातो. म्हणून सांगतो मित्रांनो, आयुष्यात आलात तर आनंदी जगा. भारत देश एवढा मोठा आहे, सांस्कृतिक देश आहे, 29 राज्य आहे, देशात तिसरा सर्वात मोठा देश आहे आणि या देशामध्ये अशी विविध कल्चर आहे. तुम्ही बघा, जा, फिरा. आयुष्यभर काम करू नका फक्त.